गडहिंग्लज नगरपालिका निवडणुकीसाठी अर्ज छाननी आणि माघारीनंतरचे सर्व टप्पे पूर्ण पार पडले. यंदाच्या निवडणुकीचं राजकीय चित्र पूर्णपणे स्पष्ट झालंय. नगराध्यक्ष आणि सदस्य पदांसाठी विक्रमी अर्ज दाखल झाल्यानं ही निवडणूक जिल्ह्यातील चर्चेची ठरली आहे. छाननी आणि माघारी प्रक्रियेत मोठे बदल झाल्यानं आता ही लढत अधिक चुरशीची होणार आहे. यंदा नगराध्यक्ष पदासाठी जिल्ह्यात सर्वाधिक 27 अर्ज दाखल झाले होते. छाननी प्रक्रियेनंतर 14 अर्ज अपात्र ठरले तर पात्र उमेदवारांपैकी 7 जणांनी माघार घेतली. त्यामुळे नगराध्यक्ष पदासाठी 6 जण रिंगणात असणार आहेत.
गडहिंग्लज नगरपालिका निवडणुकीसाठी दाखल झालेल्या अर्जांची छाननी, अर्ज मागं घेणं आणि पात्र अपात्र प्रक्रिया पूर्ण होताच राजकीय चित्र अधिक स्पष्ट झालंय. यंदा जिल्ह्यात सर्वाधिक 27 अर्ज नगराध्यक्ष पदासाठी दाखल झाले होते, पण सदस्य पदासाठी 145 अर्ज प्राप्त झाले होते. नगराध्यक्ष पदाचे 14 अर्ज अपात्र ठरले तर नगरसेवक पदाचे 67 अर्ज अपात्र झाले. छाननीनंतरही मोठ्या संख्येनं उमेदवारांनी माघार घेतली. नगराध्यक्ष पदाच्या 13 पैकी 7 उमेदवारांनी माघार घेतली. नगरसेवक पदासाठी 78 अर्ज पात्र होते, त्यापैकी 26 जणांनी माघार घेतली. माघारीनंतर नगराध्यक्ष पदाची लढत आता चौघांमध्ये केंद्रित झाली आहे. जनसुराज्य पक्षाचे गंगाधर हिरेमठ, राष्ट्रवादी काँग्रेसचे महेश तुरबतमठ, बंडखोरी केलेले पक्ष उमेदवार विनोद बिलावर, वंचित बहुजन आघाडीचे प्राध्यापक प्रकाश कांबळे या चौघांमधील लढत अत्यंत चुरशीची होणार हे स्पष्ट झालंय. नगरसेवक पदावर आता जनता दल, भाजप, जनसुराज्य पक्ष, शिंदे शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष यांच्यात जोरदार स्पर्धा होणार आहे. पक्षांचे पॅनल, आघाड्या, गटबाजी आणि स्थानिक समीकरण पाहता बहुतेक प्रभागांमध्ये दुरंगी लढतीचं चित्र दिसत आहे. नगराध्यक्ष पदावरील सर्वात मोठी लक्षवेधी घडामोड म्हणजे विनोद बिलावर यांची बंडखोरी. त्याचा नेमका फायदा आणि तोटा कोणाला होणार हे येणारा काळच ठरवेल.